Good morning. आज विशेष म्हणजे आज आम्ही करणार आहोत श्लोकचं बोरनाणं. तर चला मग बोरनाणं कसं करायचं व त्यासाठी काय काय साहित्य लागते तर आज आपण आजच्या व्लॉगमध्ये पाहूयात. तर त्यासाठी मी एवढं साहित्य घेतलं होतं. त्यात हलवा आणलेला होता, बायकांना हळदी कुंकवाला देण्यासाठी सिंदूरचे पॅकेट्स आणले होते, बताशे आणले होते, 4-5 प्रकारचे चॉकलेट्स आणले होते, तिळपट्टी बनवलेली होती, तिळाचे लाडू, परत छोटे छोटे बिस्किट्स, मुरमुऱ्याचं पॅकेट, एक छोटासा आर्टिफिशियल हार आणि एक पाट बाळाला बसवण्यासाठी आणि फुलं. इतक्या कमी साहित्यामध्ये पाहूया आपण सुंदर असं बोरनाण्याचं डेकोरेशन. आणि माझं पिल्लू पण मला मदत करते. तुम्ही पाहू शकता श्लोक कशा प्रकारे मम्माला मदत करतोय. तर सगळ्यात अगोदर मी भिंतीवरचं डेकोरेशन करून घेते. सगळ्यात सिंपल असं मी श्लोकचे बोरनाणे असं नाव टाकलेलं होतं का. कोणी पतंग पण आणते, पण मला सिंपल डेकोरेशन हवं होतं म्हणून मी कार्डबोर्डचे व ड्रॉइंग शीटचं घरीच पतंग पण बनवले होते छोटे छोटे 4. ते पतंग मी भिंतीला व्यवस्थित चिटकवून घेतले. तर मी पाट ठेवला व पाटाला आर्टिफिशियल फुलाच्या हारांनी डेकोरेट केलं आणि नंतर जे काही मी साहित्य आणलं होतं जसं की तिळाची पट्टी वगैरे ते सगळं मी व्यवस्थित प्लेटमध्ये ठेवून घेतलं. आणि आता मी सगळ्यात अगोदर फुलांनी मुरमुरे ठेवलेली कटोरी सजवते. अशा प्रकारे आपण सगळीकडे थोडे थोडे फुलं टाकून कटोरी आणि बाकी साईडला ठेवलेल्या प्लेट आणि बाउल सजवून घेऊयात. अशा प्रकारे आपण एक एक करून सर्व डेकोरेट करून घेऊया. सगळ्यात टपमोस्ट पार्ट म्हणजे अगोदर फुलं कट करून न ठेवणे. त्यामुळे आपण असं एंड मोमेंटला रेकॉर्डिंग चालू असताना फार वेळ लागतो.
पण माझ्याकडे हेल्पला कोणी नसल्यामुळे मला सगळं एकटीलाच करावं लागलं, म्हणून थोडासा वेळ लागला. असं करून मी सुंदर असं पूर्ण मिक्स फुलांनी सर्व बाऊल आणि प्लेटला डेकोरेट करून घेते. तुम्ही पाहू शकता, अगदी काही सामान नाही आहे, पण कमी साहित्यामध्ये मी सुंदर डेकोरेशन करायचा प्रयत्न करते. तर चला मग आता आपण पाहूया की श्लोकच्या बोरनाण्याचं डेकोरेशन कसं होतंय. फायनली पूर्ण बाऊल आणि प्लेट फ्लावरनी सजवून झालेले आहेत. आता आपण मेन कटोरी सजवून घेऊया. तर त्यामध्ये मी सगळ्यात अगोदर टाकले मुरमुरे आणि आता आपण त्यावर बोरांनी आणि बिस्किट चॉकलेटनी मस्त डेकोरेट करून घेऊया. बोरनाणं म्हणलं की बोरं आलेच. शक्यतो छोटी छोटी बोरं असले तर चांगली, पण मला भेटली नाहीत म्हणून मी मोठी ठेवली आहेत. कारण जेव्हा आपण बेबीच्या डोक्यावर टाकतो तेव्हा त्याला लागायला नको, म्हणून छोटी बोरं तुम्ही प्रिपेअर करू शकतात. सगळ्यात अगोदर मी कटोरीच्या पूर्ण साईडनी बोरानी सुंदर असं डेकोरेशन केलं आणि नंतर मग आतली लेयर मी बिस्किटनी डेकोरेट केली. तुम्ही पाहू शकता किती सिस्टमॅटिकली बिस्किटनी मी डेकोरेट करते आणि त्या पूर्ण कंप्लीट व्हायच्या अगोदरच फार सुंदर दिसते. अशा प्रकारे मी डेकोरेट केलं. बोरनाणं म्हटलं की थोडंफार डेकोरेशन आपल्याला करावंच वाटतं. तर तुम्ही पण असं सिम्पल असं डेकोरेशन तुम्हाला जर माझं आवडलं असेल तर नक्की तुमच्या बेबीच्या पहिल्या बोरनाण्याला ट्राय करा किंवा तुमचं जे कुठलं असेल ते. माझ्या श्लोकचं पहिलं बोरनाणं होतं म्हणून मला थोडंसं स्पेशल काहीतरी करायचं होतं. अशा प्रकारे मी कटोरी सजवते. नंतर मी त्यामध्ये थोडीशी चॉकलेट ट्रॉफी वगैरे टाकून त्याला सुंदर डेकोरेट करून घेते.
तुम्ही पाहू शकतात, ऑलमोस्ट माझं पूर्ण डेकोरेशन डन झालेलं आहे आणि छान दिसते पूर्ण. साईडला मी छोट्या छोट्या मडक्यांमध्ये पण थोडंसं डेकोरेटिव्ह सामान ठेवलेलं आहे, पण ते डेकोरेशन करताना रेकॉर्डिंग करायची विसरले व त्याचे जास्त मी शूट्स पण नाही घेतले. अशा प्रकारे मी सुंदर अशी कटोरी ट्रॉफीज, बिस्किट आणि बोरं मुरमुऱ्यांनी सजवली. तर कसं वाटलं माझं डेकोरेशन तुम्हाला? तुम्ही पाहू शकतात, सुंदर दिसतंय सध्या तरी. आता मी पूर्ण डेकोरेशनचं दाखवते. असं सुंदर असं डेकोरेट मी श्लोकच्या पहिल्या बोरनाण्याला केलं होतं. तर तुम्हाला आवडलं असेल माझं डेकोरेशन तर तुम्ही पण नक्की बनवा. नंतर मी श्लोकचे थोडेसे पाटावर बसून फोटोज क्लिक केले. तुम्ही पाहू शकता किती मस्त कृष्णासारख्या पोज देतोय. नंतर मी माझे आणि श्लोकचे थोडेसे फोटोज क्लिक केले, कारण शक्यतो बाहेरचं कोणी आलं की बाळ रडतं, त्यामुळे त्याच्या अगोदरच फोटोज वगैरे काढून घेतले. आणि नंतर मी श्लोकचं आरती वगैरे करून औक्षण केलं, त्याला मस्त ओवाळलं. अगोदर सुपारी, नंतर सोनं व नंतर दिव्यानी अशा प्रकारे छोट्या बाळाचे औक्षण करावे. नंतर त्यावर थोड्याशा अक्षदा आणि फुलं डोक्यावर टाकावे. असं आमच्याकडे औक्षण करतात. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असती. असं तुम्ही पाहू शकतात श्लोक किती मस्त बासुरी घेऊन बसलाय. नंतर कॉलनीतल्या काकूंनी पण श्लोकचं औक्षण केलं, सगळ्यांनी मिळून. आम्ही सगळ्यांनी श्लोकसोबत मस्त छान छान फोटोज घेतले आणि आता आम्ही श्लोकचं बोरन्हाणं करणार. नेमकं आता बोरन्हाणं करायचं म्हटलं की श्लोकची रडारड चालू झाली, कारण तो पण लहान आहे ना, किती वेळ बसणार. बराच वेळ झाला तो शांत होता, पण आता नवीन ड्रेस किंवा फार जास्त ज्वेलरीमुळे त्याची चिडचिड होते, म्हणून फास्ट फास्ट सगळ्यांनी बोरन्हाणं उरकून घेतलं. तर मग तुम्ही पाहू शकतात असं केलं मी माझ्या पिल्लूचं बोरनान आणि अशा पद्धतीने मी डेकोरेशन केलं होतं. जास्त काही नव्हतं, 4-5 प्रकारचे पदार्थ आणि छोटंसं असं कटोरी डेकोरेशन, सिंपल असं पाटला पण सजवलं होतं आणि वरती पण एक छोटंसंच डेकोरेशन केलेलं मी. अगदी कमी वेळ आणि कमी साहित्यामध्ये तुम्ही पण असं सुंदर डेकोरेशन करू शकता तुमच्या बाळाचं. तुम्ही पाहू शकता छान झाले डेकोरेशन. आणि तुम्हाला माझं बनवलेलं डेकोरेशन आवडलं का नाही नक्की कळवा. माझं डेकोरेशन आवडलं असेल तर तुम्ही पण तुमच्या बाळाच्या बोरनाण्याला असे डेकोरेशन नक्की बनवा. माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या व्लॉगला लाईक, कमेंट आणि भरपूर शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आणि माझ्या पिल्लूच्या नवनवीन शरारतीसोबत. बाय.